मंडळी, आपल्या चॅनेलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे. आता मी इथं उठून आहे ना अभ्यास करते.
करते. बर, शाळेत जायचं ना तुला लवकर? बर, कर अभ्यास मग. हा.
परवा सुट्ट्याने, मंगळवारी सुट्ट्याने, रविवार शाळा.
तुला रोज रोज सुट्टी असं वाटते तुला का नाही?
मग होते.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि दिवस काय अजून उजडला नाही. आणि तर मी लागले आता अंगण झाडायला. आणि तर पोरं काल राहिलेला अभ्यास करते ती. बाला, अभ्यास राहिला तुझा?
मी पोगो शाळेत काढलं.
किती? बी फॉर बॉल शाळेत काढलं का? मग काय राहिले आता?
राहिले.
D for dog वन.
आणि नाही.
एवढं राहिले का?
स्टँडिंग.
बर, लय पटापटा हो मग. हं.
दादा, तुम्ही ठेवून दिली पेज राहून दिली त्यात. ठीक आहे घरपण.
पोरांची झाडलोट आणि धार झाली आणि तर पोरांचं पण शाळेत जायला आवरले. सात वाजले ते आता आणि सकाळ सकाळ चाललो आता आम्ही डाळिंबीची बाग फवारायला. आली आता मी माळावर आणि चालू केला एस टी पी. चला आता फवारून घेऊ. सुरुवात केली आता फवारायला. आधी वरच दोन वाल फवारायचे आता आणि नंतर परत खालचा एक. आपलं वरचं एक दोन वाल फवारून झाले तर आणि आता चालू आहे खालचं एक राहिलेला वाल फवारायला. निम्मा झाला हे पण, आता इकडा निम्माच राहिला फवारायचा. आठ वाजून दहा मिनटं झाले ती आणि झाले आपलं फवारायचं. चला घरी जाते आता मी. बस आली मुलांची, मुलं वाटले येऊन थांबले सगळी. शाबू खाऊन गेला काय बाल्या? बाल्या शाबू खाऊन गेला?
खाऊन सगळ्याला भरून पोट भरून खायला लावून भुकेची खाऊन परत
बर, उपाशी झोपलेला रात्री काय काय जण बाल्या रात्री उपाशी झोपला होता. हां, झाला का शाबू?
लेकरं तसे जाते. उशीर झाला की लगेच लेकरांना तसंच जावं लागतं, खाणं होत नाही ना काय नाही. खाऊन इथं खाटाच्यावर सगळं ठेवून बसायला लावले तर अजिबात देऊन दिलं नाही, वाटायला जाऊन दिलं नाही.
बघू बसते ते वाटत जाणं वज अडकवून. सकाळी झाडलोट झाल्यावर गुरांना घास टाकला होता आणि आता गुरांना टमाट्याची कॅरेट ठेवली ती. चला गुरं वैरण खाते ती, तोपर्यंत मी पण आता कपडे धुवून घेते. म्हणजे कपडे धुले की परत गुरं पाणी लावून सावलीला बांधायची.
कपडे धुवून झाले ती, आता जेवण करू आधी आणि जेवण केल्यानंतर परत कपडे वाळत टाकते मी. जेवायला बसले आता सगळी.
जेवायचं काय?
हां दिलं तर जेवायचं.
जेवायचं उपास आहे आज कर निरंकार करावं लागते एखादच.
आ काय आत्या कडला बसून लेकाला खाऊ घालताय आणि सुनाला म्हणले की उपास आहे म्हणा.
तिकडं ताट केले सगळ्यांना.
केलंय का? बर.
उगं म्हणलं की खरं वाटलं काय?
हा नाही खरं वाटलं.
उगं म्हणलं खरं वाटलं. चार तांबे काय पाणी माझा लेकू प्यायचा काय चारचे चार तांबे.
बरं बरं चला जेव आता. कपडे वाळत टाकली, आता गुरं पाणी लावून सावलीला बांधते. गुरं सगळी पाणी लावून सावलीला बांधली आणि आता आम्ही खाली रानात चाललोय. टमाटा काय तोडायचा नाही आज, कारण कालचाच मार्केटला नेलेला टमाटा अजून विकला नाही. भाव नाही टमाट्याला, त्याच्यामुळे टमाटा खप नाहीच पुढं मार्केटमध्ये. आता आपला सारवा वेचायचा राहिला अर्धा, त्या दिवशी अर्धाच वेचला आणि परत आपण डाळिंबीचं राहिले एक तुकडं गवत कापून घेतलं. आता राहिलेला सारवा आज वेचून घ्यायचा आहे. आता गेले तर पुढं पाटे घेऊन. अकरा वाजले ते, तासभर लागणार आपल्याला सारवा वेचायला, तास दीड तास काय जाईन ती जाईन. घरचे सगळे कामावरून आलोय आता, म्हणलं तेवढं इचून घ्यावं उन्हाच्या आधी, नंतर पण ऊन लागते परत दिवसभर लय.
सुरुवात केली वेचायला. चला मी पण आता जाते माझे पात. सारवायचं आपलं तीन सार राहिले ते आता, बाकीचा सगळं इचून झालाय. आणि आत्यानं लगेच
तुला की त्याला उंदरं खातेली कोण बघायचं?
आता आत्या लगेच बडवून घ्यायला लागले त्या. लगेच आपल्याला ह्यातनं गहू करून घ्यायचे आता. गहूच न्यायचं डायरेक्ट घरी, डायरेक्ट गहूच घेऊन जायचं घरी.
हं? झालं काय त्याला बडवलं चौक.
हां बडवलं गेलं निघते ते गहू. हां
हा थोडं बडवून पुन्हा दगडाने करून जावं.
आता तेवढं आम्ही दोन तीन सारं येचतो तर आता हे बडवते ते.
हा तेवढं येतच तर मग सगळं बडवून नेऊ.
हम्म
अर्ध काम राहिले तरच राहतं ग.
राहतं परत तसं घरी नेऊन पण ह्याचं परत काढायचं लेकर हे करते ते.
हा त्या घरी लेकरं कुसळ आहे ती म्हणून आणलं रानात पहिले वाटत ना कुसळ.
हां वाळून खळ झाले ते लोंब्या.
हम्म.
थोडं थोडं बडवलं की लगेच गहू पडते ते. चला थोडं आता राहिलेलं इचून घेऊ आणि आणून टाकू ते बडवायला. सारवा आता सगळा वेचून झाला, पाटी भरली तर लोंब्यानी. आता नेऊन देते मी आत्याला बडवायला. आत्याचं झालं असं आता पहिलं बडवून, आता हे पण नेऊन देते. झालं काय आता? झालं झालं आता हे दोघीचे काही पाठी भरली एवढी बडवा म्हणजे झालं.
हम्म. ए येताना कॅटली आणि इकडे
जरा कमी झालं ह्या वर्षी गहू.
कॅटली आणि येताना.
लय उशीर केला आपण याचायला.
हम्म.
दादा पाखरांनी तर खाल्ले की त्यांनी तर कुठं जायचं, सगळं खाल्लं होतं, फक्त मध्येच होतं.
झालं सगळ्यांनी खाऊन पिऊन काय असेल ते. त्याच्यामुळे नाही तर गेल्या वर्षी एवढी एक पाटी टाच भरली होती.
तिकडल्या आंब्याकडनं इकडल्या आंब्याकडनं खाल्लं होतं. हा गेल्या वर्षी पाट्या भरून निघली होती एवढी. लगेच राहतो गेल्या वर्षी आपण.
लगेच दुसऱ्या
आज गहू केला म्हणलं की दोन दिवसांना लगेच येचून काढला होता सगळा.
एक दिवस झाला कसं झालं पंधरा दिवस झाले
आता किती झालं गहू करून, जाऊ दे, एवढा तरी झाला,
तरी पाहिली कसं होतं.
पाहिजे कसा होतंय तरी. दुपारी सारवा वेचून आल्यापासनं ही राहिलेला अर्धा ब्लाऊज पूर्ण करून घेतला. सिंपल शिवला ब्लाऊज, एकदम बोटनिक शिवलाय. आणि गळ्याला अशी लेस लावली, नाजूक लेस आहे एकदम गोल्डन कलरची. आणि पुढच्या गळ्याला पण तीच लेस लावली. बाहेर ह्याच्या शॉर्ट स्लीव आहे त्या. आणि इथं शो बटन लावण्याऐवजी ह्या कपड्याचं नॉड केले आणि ते लावले. छान दिसतोय शिवल्यावर गळा. आणि पुढच्या बाजूने आपला ब्लाऊज कटोरी आहे. तर झालं ब्लाऊज पूर्ण, फक्त आता हुक लावायचे राहिलेत, ते नंतर लावता येतील.
चार वाजले त्या आणि पोरं शाळेत आली ती, इथे बसली ती आता खारं शेंगदाणा खात. पोरांची पण एकादस आहे सगळ्याच. मामाने सकाळी गावात गेल्या पोरांना केळीचे वेपर्स आणि खारं शेंगदाणा आणले होतं, ते खात बसले ती.
आई.
आव आव
राधा पाणी घेऊ नको राधा.
पांढरं कुत्रं. बर आता इथंच खेळा आव तुम्ही, काय कुठं जाऊ नका. आम्ही आता माळावरनं शेळ्यांना गवत आणतो काढून थोडं. इथं गोरांना दुपारची वैरण टाकली, घास टाकलाय कापून. आता आम्ही चाललोय माळावर. थोडंसं एका दोन आकडामध्ये गवत आहे, ते काढून आणायचं आपल्याला शेळ्यांना. आलोय आता माळावर. आणि त्या दिवशी आपण हे शेवटचं तुकडं जे कापून घेतलं होतं गवताचं, त्याच्यातलं गवत राहिलं होतं घरी न्यायचं.
नाही बाई येत म्हणायचं नाही कुठलं.
त्यात एक मोठं गठुडं बांधले, कारण वाळलेलं आहे, वाळलेल्यात काही वजन लागत नाही जास्त. आधी गवत बांधून ठेवू आणि नंतर परत आपण गवत काढू हिरवं वलं शेळ्यांना. बांधलं का चांगलं?
हे केलं थोडं ओढ लगेच राहू द्या, बांधू दे गाडीत येऊन.
आवळून बांधा चांगलं. हम्म.
ते सगळं मागलं
तर इथलं गवत काढायचं आपल्याला शेळ्यांना. नवते खोडायला टमटम होतं तेव्हा त्याने हे दोन तीन पाते कापलं होतं गवत, ते आता चांगलं फुटून आले. त्यामुळे आता हे शेळ्यांना काढून न्यायचे, कारण एवढं दोन तीन पातींना दिसते गवत, ते पण जास्त नाही, थोडंसंच अर्ध्या अर्ध्या पाती आहे, त्या अर्ध्या अर्ध्या पाती कापल्या होत्या. त्यामुळे आता एवढंच न्यायचं घरी गवत काढून. चला आता काढू गवत.
गवत खडं होत नाही शरणात,
हम्म कुठं ना कुठं हाय सारखं रान म्हणल्यावर गवत असणारच की.
सारखं चालू खायला बी ताजं चालू, गवात बी ताजं चालू.
हम्म हाय रोज कुठं ना कुठं
हो सुट्टी मात्र सुट्टी नाही. हा हाय कुठं ना कुठं आहेत.
सुट्टी नाही.
चप्पल काढूनच सुट्टी बाय.
सारखा येत नाही चपली पुढं.
काय तर बाय.
सव्वा सहा वाजले त्या आणि आपलं इथं गवत काढून झाले, एक गटोडं चांगलं काढून झाले. आता थोडं फातरलं आत्याने, त्याच्यावर आता गवत गोळा करून टाकू सगळं आणि गवत घेऊन जाऊ आता घरी.
नाही वाडीत हेलपाटा करून येतो उद्या, मग जातो परवा दिवशी जाऊन येतो.
चला गवत गोळा करून घेऊ आता सगळेजण.